नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तुमचा दिवस आनंदात जावो. मित्रांनो, जेव्हा जेव्हा आपला चॅनलवरती व्हिडिओ येत असतो तेव्हा तेव्हा नक्कीच आपल्या लाडक्या दशम हिंदकेसरी बकासूरबद्दल जे अपडेट येत असते आणि तसेच एक अपडेट आपण आपल्या व्हिडिओवर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलवरती घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, आपल्या लाडक्या दशम हिंदकेसरी बकासूरने कालच अकलूज मैदानामध्ये प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक मिळवून दोन हजार पंचवीसचा गुलाल कंटिन्यू आपल्या मालकाच्या अंगावर कायमचा ठेवलेला आहे. तर मित्रांनो, आता आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासूर आता आगामी नक्की कोणत्या मैदानात पळणार आहे याचे अपडेट आपण देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आत्ताच एक उद्या नऊ तारखेला एक मोठं मैदान आहे आणि हे मैदान म्हणजे तुम्हाला माहीतच असेल, महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं मैदान म्हणून त्या मैदानाला ओळख दिली जाणार आहे. असं उरळी कांचनकरांचं मैदान, उरळी देवाचं मैदान, तालुका हवेली या ठिकाणी धनगर वस्ती मैदान, उरळी देवाची, तालुका हवेली, जिल्हा पुणे या ठिकाणी हे मैदान होणार आहे मित्रांनो. तर हे मैदान रविवार दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी चालू होणार आहे आणि या मैदानामध्ये आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासूर आपल्याला शंभर टक्के पाळताना दिसणार आहे. आणि या मैदानाचे बक्षीस स्वरूप प्रथम क्रमांक दोन लाख रुपये, द्वितीय एक लाख दी दीड लाख रुपये, तृतीय एक लाख एकवीस हजार, चतुर्थ एक लाख, पंचम एकाहत्तर, सहावं एकावन्न, सातवं एकतीस आणि आठवं पंचवीस हजार रुपये अशी या मैदानाचे बक्षीस स्वरूप असून मित्रांनो, या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी रुस्तम हिंदकेसरी बकासूर आपल्याला शंभर टक्के मित्रांनो या मैदानामध्ये आपल्याला पाळताना दिसणार आहे. आणि या मैदानाचे लाईव्ह प्रेक्षण प्रेक्षेपण एस टी सी लाईव्ह असणार आहे. आणि मित्रांनो, या मैदान नक्कीच एक पारदर्शक मैदान म्हणून या मैदान होईल अशा आपण सेवागिरी महाराजांच्या चरणी प्रार्थना करूया आणि आपल्या लाडक्या दशम हिंदकेसरी बकासूरला देखील या उरळी देवाची मैदानासाठी मनापासून शुभेच्छा देऊया. नक्कीच बकासूर कोणत्या नंदीसोबत पळेल याचे देखील अपडेट आपण पुढील व्हिडिओमध्ये म्हणजेच चार वाजल्यानंतर आपण आपल्या चॅनलवरती टाकणार आहे. त्यासाठी व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, धन्यवाद.